भारतात प्राचीन काळापासूनच समाजसुधारकांचे काम करणारे विविध माध्यमातील कलाकार लोकजागृती करून सामाजिक समतोल राखण्याचा प्रयत्न करीत असत. विशेषतः पहाटेच्या सुमारास वासुदेवाची वेशभूषा करून वासुदेव आला वासुदेव आला म्हणून समाजाला जागृत संदेश देण्याचे काम आजही ग्रामीण भागात होतच आहे. अशा कलावंतांचा आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सावली फाउंडेशनतर्फे महाराष्ट्राची लोककला जपणारे, संतांची वाणी लोकांपर्यंत पोहोचवणारे वासुदेव समाजातील काही वासुदेवांचा यथोचित सत्कार सन्मान कल्याण पूर्वेचे आमदार सौ सुलभाताई गायकवाड यांच्या शुभ हस्ते करण्यात आला आहे. तसेच काही गरीब व गरजू लोकांना रेशन धान्य किट आणि काहींना थंडीच्या बचावासाठी गरम चादरीही देण्यात आल्या. तसेच गोरगरीब समाजातील ज्येष्ठ नागरिक यांना सुद्धा काही थंडीच्या भेटवस्तू वाटप करण्यात आल्या. काही गरजूवंत महिला यांना सुद्धा धान्याचे किट वाटप केले. संस्थेचे अध्यक्ष जयवंत रघुनाथ जाधव यांच्या संकल्पनेतून हा सामाजिक कार्यक्रम करण्यात आला होता. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून समाजसेविका सौ भारती महेंद्र ॲटमे यांनी समाजसेवेबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर कल्याण पूर्वेचे आमदार सौ सुलभाताई गायकवाड यांनी सुद्धा आपली उपस्थिती सामाजिक हितासह लावली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धनेश क्षीरसागर, सोनू मथारू, संजय नागेश शिर्के या दानशूर व्यक्तींचे खूप खूप मोलाचे सहकार्य लाभले. तर आभार म्हणून संस्थेचे अध्यक्ष जयवंत जाधव त्यांच्यासोबतच किशोर खरात, दीपक जाधव, जान्हवी जाधव, सतीश वर्मा, विकी भोईर, प्रशांत चव्हाण, रवींद्र रत्नपारखी, धनंजय कुमुदकर, संतोष कदम, रमाकांत चव्हाण, दीपाली किशोर खरात, अर्चना दीपक जाधव, माधवी शिलवंत, पल्लवी यादव, दिव्या फाउंडेशनचे सुनील आमले आणि दिव्यांश खरात उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे आभार मानले.
जय भीम, जय शिवराय. सर्वप्रथम ज्ञानाच्या अथांग सागरात अ, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काल महापरिनिर्वाण दिन होता, त्याबद्दल त्यांना विनम्र अभिवादन. तसेच आज आपण जे जमलेलो आहोत, सावली फाउंडेशनचा एक प्रोग्राम आहे, हा पूर्वनियोजित प्रोग्राम होता. आज मॅडमला थोडा उशीर झाले, त्याबद्दल क्षमस्व आमच्या टीमतर्फे. तर प्रोग्राम असा आहे की आपले जे महाराष्ट्राची परंपरा आहे, लोककला लोककलावंत आहेत, जे छत्रपती शिवाजी राजांच्या जमान्यापासून किंवा त्यांच्या आधीपासून आपल्या महाराष्ट्राला, आपल्या भारताला एक सकाळी म्हणजे सु- सूर्य उगायच्या आतमध्ये जे आपलं तत्वज्ञान सांगतात, म्हणजे एक चांगला मार्ग देतात की बाबा जगावं कसं, खावं कसं, माणसांनी राहावं कसं. तर सर्वप्रथम त्यांना सुद्धा विनम्र अभिवादन. तर हा प्रोग्राम असा आहे की सावली फाउंडेशनने म्हणजे असे बरेचसे प्रोग्राम केलेले आहेत. सावली फाउंडेशन शोषित, पीडित आणि गरीब व्यक्तीसाठी कार्यक्रम करते, शंभरच्या वरती प्रोग्राम केलेले आहेत. तर हा असा आगळा वेगळा प्रोग्राम आपण वासुदेव यांच्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये त्यांचा सन्मान सत्कार करण्यात येत आहे. का संतांच्या जमान्यापासून अगदी संत तुकाराम असो, संत ज्ञानेश्वर असो, त्यांची शिकवण ते आपल्याला अगदी सकाळी देत असतात. प्रत्येक गावागावामध्ये जाऊन भटकून, म्हणजे बघा त्यांचं कार्य एवढं चांगलं की महापुरुषांचा जागर ते आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनातून देत असतात. कधी म्हणजे अंधश्रद्धा बाळगू नका, चांगलं वागा, चांगलं जगा, महापुरुषांचा आदर्श घ्या आणि पुढे झाला आणि शिक्षण घ्या. जे महापुरुषांनी आपल्याला सांगितलं ते सुद्धा आपल्याला ते सांगतात. तर आज आपण असा कुठल्या संस्था नाही किंवा लोक प्रोग्राम ज्यांचा म्हणजे सत्कार पुढे करण्यात येत आहे. सावली फाउंडेशनने ज्याची दखल घेतली आणि आपण त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. तर आपल्या अ, कल्याणच्या आमदार जे आहेत त्यांच्या हस्ते अ, स- वासुदेव यांचा सत्कार करण्यात येत आहे. तर.